एखाद्या महिलेने जर ठरवले तर ती काहीही साध्य करू शकते. बीडच्या एका NGOमधून 250 महिलांनी मिळून व्यवसाय सुरू केला. 20 वर्षांपासून सुरू केलेल्या या व्यवसायातून त्या लाखोंच्या घरात कमाई करत आहेत. या महिलांनी केवळ आर्थिक स्वावलंबन मिळवले नाही, तर त्यांच्याच उदाहरणावरून अनेक इतर महिलांना प्रेरणा दिली. सुरुवात करताना त्यांच्यासमोर अनेक अडचणी होत्या, पण त्यांनी त्या सर्वांना तोंड देत एक मजबूत बचत गट तयार केला आणि एक मोठा व्यवसाय सुरू केला. या व्यवसायात या महिला विविध प्रकारच्या हँडमेड वस्तू, जसे की ट्रेडिशनल कुर्ता सेट, हँडमेड बॅगा, होम फर्निशिंगच्या गोष्टी अशा बऱ्याच प्रकारच्या गोष्टी विकतात. हा व्यवसाय सुरू करताना भरपूर अडचणी आल्या. खूप संघर्ष करून आम्ही या यशाच्या शिखरावर पोहोचलो, असे महिला उद्योजिका पायल पवार यांनी सांगितले.
मी आहे पवार पायल, मी आहे बीडची. ही आमचं एक NGO आहे, त्यामध्ये आम्ही काम करतो 250 महिला मिळून. तर जसे की बघू शकता की कुर्तीज आहे, ब्लाऊज, होम फर्निशिंगचं पण आहे, टेबल रनर, मॅट. तर आम्ही हे 20 वर्षापासून काम करतो ह्याला. तर ह्याला करताना खूप काही अडचण आल्या होत्या, त्याला फेस करून आम्ही इथपर्यंत आलोय आता. जसं की जिथं बी एक्झिबिशन होते तिथं आम्ही करतो एक्झिबिशन वगैरे.